देवेंद्र फडणवीस काही करू शकत नाही एस आय टी नेमतील आणि हवा तसा अहवाल घेतात देवेंद्र फडणवीस आणि ने नेपाळचे मंत्री यांच्या कामाची पद्धत सारखी कळलं काय केलं त्यांनी आतापर्यंत इतक्या भ्रष्टाचाराच्या चार मंत्र्यांवर झाले पाच हजार कोटीचा भूखंड गेला असेल तीन हजार कोटीचा एम एम आर डीचा कॉन्ट्रॅक्टाचा विषय सर्वोच्च न्यायालयाने समोर आणला रोज भ्रष्टाचाराची प्रकरणे येत आहे देवेंद्र फडणवीस यांनी काय केलं एवढंच मला सांगा काय सांगतात त्या आम्हाला हा कुठली प्रवचनं आहेत कायदा सुव्यवस्था हा काही नाही हातात सत्ता आहात म्हणून तुम्ही नेते आहात आता सत्ता नसेल त्या दिवशी तुम्ही नेते है नसाल या राज्याचे एन डी एचे उमेदवार सी पी राधाकृष्ण जे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत ते उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये विजयी झाले त्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करू आमचे उमेदवार सी पी बी सुदर्शन रेड्डी यांनी निवडणूक अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्यांनी निवडणूक लढले विरोधी पक्षाची एकजूट दिसली जगदीप धनखड यांना मिळालेली मतं तेव्हा पंच्याहत्तर टक्के बरं आणि आता राधाकृष्णन यांना मिळालेली मतं यात प्रचंड तफावत आहेत आमच्या उमेदवारांना तीनशे मतं मिळाली आमची साधारण तीनशे चौदाची ताकद होती समस्त विरोधी पक्ष आहे तीनशे चौदा पंधरा मतं अवैध ठरवली आणि ती मतं इंडिया आघाडीला मिळणारी होती हे स्पष्ट झालं ती मतं इंडिया आघाडीला मिळणारी होती पण शेवटी निवडणूक निर्णय अधिकारी जे असतात ते कोणाचे असतात हे आपल्याला माहिती आहे जसं महाराष्ट्रातल्या विधानसभा लोकसभा निवडणुकीत झालं तसं तिकडे होऊ शकतं ही पंधरा मतं त्या पंधरा मतांवरची मता जी खूण होती ती इंडिया आघाडीचे उमेदवार सुदर्शन रेड्डी यांच्यासमोर केलेली खूण होती आणि ती मतं अवैध ठरवली काही कारणानं त्यानंतर आता आपण म्हणतो की क्रॉस शूटिंग झालं आहे दहा बारा का असेल ते झालं असेल साधारण ज्याच्या हातात सत्ता आहे प्रचंड ताकद आहे पैसे आहेत त्यांना फक्त दहा मतं तिकडे तिकडे करता आली आणि ना ही दहा मतं कोणती असावीत साधारण आम्हाला अंदाज पहिल्यापासून होता आम्ही नाराज नाही आम्ही निराश नाही आम्ही लढलो आणि तीनशेचा आकडावरती आम्ही थांबलो हा आकडा लहान नाही संसदेत तीनशे हा विरोधी पक्षाचा आकडा एकत्रित हा लहान नाही हा सुद्धा आकडा मोठा ले ले मतजी आहे आणि त्यांना मिळालेली मतं जी आहेत चारशे बावन्न चारशे सत्तावन्न त्यांना एरवी मिळणारी अनेक मतं आहेत बिजू जनता दलाची आहेत अकाली दलाची आहेत केसीआर पक्षाचे आहेत हे लोक तटस्थ राही हे त्याच दहशतीमुळे आणि भीतीमुळे ह्यांनी आम्हाला या वेळेला मतदान करण्याचा विचार केला होता यासा गयाने। पन या सगळ्यांनी पण शेवटी म्हटलं ना भय दहशत सत्तेचा गैरवापर या गोष्टी झाल्या तरी निवडणूक उत्तम झाली आता नवीन उपराष्ट्रपतींवरती जबाबदारी आम्ही देणार आहोत ती म्हणजे पूर्व राष्ट्रपती झनकड्यांचा शोध घेण्याची राज्यसभा सुरू झाल्यावरती आम्ही हा मुद्दा उपस्थित करू की नवीन राज्यपालांच्या अधिकारामध्ये एखादी एस आय टी स्थापन करता येईल का की गए पूर्व उपराष्ट्रपती कोणी म्हटलं ते आता हरियाणातल्या एखाद्या फार्महाऊसवर आहेत अन्य आहेत जोपर्यंत त्यांचं सार्वजनिक दर्शन होत नाही आणि इतके दिवस त्यांना कोठे डांबून ठेवलं होतं ते स्पष्ट होत नाही तोपर्यंत ते गायब आहेत असंच आम्ही गृहीत धरतो संविधानाचं रक्षण करण्यासाठीच नवीन उपराष्ट्रपती जर आले असतील तर आपले पूर्व उपराष्ट्रपतींचं काय झालं हे राज्यसभेला माहिती देण्याचं काम त्यांची जबाबदारी त्यांची आहे ना मतं फुटतील असा अंदाज नाही काही मतांच्या संदर्भात जो संशय होता आणि हा संशय देशभरातला आहे तो काय एका राज्यातला नाही ना संपूर्ण हे इतकं मोठं देश आहे आणि देशामधले देशा इतके खासदार आहे प्रत्येकाची प्रत्येकाला माहिती असते कोणी कोणाला फोन केल्यात कोण कोणाला भेटलेलं आहे कोणी कोणाला चहाला बोलवलेलं आहे हां त्यांच्याकडे पेगॅशेस असेल आमच्याकडे बऱ्याच काही ॲक्सेस असतात ना अजिबात नाही नशीब ते शिवसेना माननीय उद्धव ठाकरे पक्षाची पंचवीस मतं फुटली असं बोलत नाहीत आणि पवारसाहेबांची सत्तावीस मतं फुटली असं बोलत नाहीत असं विधान करणाऱ्यांचा मेंदू गुडघ्याससुद्धा नाही त्यांना मेंदूच नाही हे कोण लागून गेले तर आमची मतं आहे हे तुम्ही निष्ठावंत जे राहिलेत आमच्या पक्षामध्ये ताकदीनं त्यांचा अपमान करताय सगळ्यांचा निष्ठा या शब्दाचा अपमान आणि कलंक लावणारे हे लोक आहेत हे जे बोलत आहेत कोणी आज स्वतः विकले गेले स्वतः शरण गेले स्वतःचा स्वाभिमान घाण पडला स्वतः गुलामी पत्करताय आणि इतरांवरती शिंतूडे उडवत आहे हे जे कोणी लोक आहेत शिंदे गटाचे वगैरे त्यांना सांगा जाऊन फार शाणपणा करू नका आता नेपाळमध्ये जे झालंय ना, ना, ना लोक रस्त्यावरती आले हा तसं तुमच्या बाबतीत व्हायला वेळ लागणार नाही या महाराष्ट्रात लोक खतखत खथ आहेत आमच्याकडे कोणी नाराज नव्हतं ना, ना पवारसाहेबांच्या पक्षात ना आमच्या पक्षात ना काँग्रेस पक्षामध्ये अजिबात ना। नाही नाराज जर कोणी असतील तर ते भारतीय जनता पक्षामध्ये होते नाराज जर कोणी असतील तर ते भारतीय जनता पक्षामध्ये होते पण प्रत्येकाची मतं प्रत्येकाला पडलेली आहेत इतकंच मी सांगतो देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र स्वतःचं स्थान सांभाळावं सध्या कोणी असं बोललं नाही की आम्ही इन मतं फोडू एन वातावरण चांगलं नाही आणि एन मिळणारी मतं तटस्थ राहिली इन एरवी मिळणारी बी जे डीची मतं बिजू जनता दलाची मतं त्यानंतर अकाली दलाची मतं के सी आर पक्षाची मतं ही तटस्थ का राहिली याच्याविषयी बोला जी तुम्हाला मिळणारी कायम संसदेच्या प्रत्येक मतदानामध्ये गेल्या वर्षा अनेक वर्षामध्ये सर्व मतं भारतीय जनता पक्षाला पडली अनेक कृशल बिलं जेव्हा आली अनेक तेव्हा ही सगळी मतं भारतीय जनता पक्षाच्या बाजूने पडली ती मतं तुम्हाला मिस्टर फडणवीस यावेळेला तुम्ही घेऊ शकला नाही ह्याच्यावर जर आपण मत व्यक्त केलं तर बरं होईल आमची पं ही पंधरा अवैध मतं जी आहेत समोरच्या फुल्या या सुदर्शन रेड्डी यांना पडलेल्या तीनशे आमची तेवढीच मतं आहेत आमची मतंच तेवढी आहेत आपण त्या संपूर्ण गणित दोन्ही सभागृहांचं केलं तर आमच्या मतांचा आकडा त्यापेक्षा जास्त नाहीच आम्ही एकसंख आणि एकजूट राहिलो क्रॉस वोटिंग आणि मतं फुटणं काही गरज नाही काही काहीही गरज नाही काहीही त्याची गरज नाही निवडणूक झालेली आहे आम्ही आमच्या कामाला लागलो आता हा त्यांचा पक्षातला अंतर्गत विषय आहे देवेंद्र फडणवीस यांनी त्याच्यावर लक्ष घातलं पाहिजे मी जे म्हणतो आहे की त्याच्या विरोधी पक्षाला जे आता एका उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीवरून हे बघा तुमच्याकडे बहुमत होतंच ना आम्ही कुठे म्हणतो नाही तुमच्याकडे चाळीसचं बहुमत होतंच त्याच्यामुळे आम्ही तोंडावर पडलो वगैरे तुम्ही तोंडावर रोज पडता येते बघा मराठा आरक्षणामध्ये ओबीसी आरक्षणामध्ये भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर रोज असे प्रकरण येत आहेत रोज तुमच्या पक्षामध्ये फक्त तुमच्या आघाडीमध्ये आता कॅबिनेटला गँगवॉर व्हायच बाकी आहे ठाण्यात तर होणारच आहे नवी मुंबईत तर होणारच आहे रिव्होलूशन होणार आहे ठाणे आणि नवी मुंबईत क्रांती ठाण्यात आणि नवी मुंबईमध्ये गणेश नाईक क्रांतीचे मशाल घेऊन उभे आहेत आम्हाला माहिती आहे काय होणार आहे रिव्होल्युशन नेपाळ स्टाईल तुम्हाला काय ऐकायचं आहे आता उपराष्ट्रपती पदाची निवडणूक संपलेली आहे फडणवीसांनी काल पेढे खाल्ले पेढे वाटले आता ओबीसीना पेढे वाटावेत त्यांनी वाटावेत ना आणि छगन भुजबळ हे ओबीसीचे नक्कीच नेते आहेत मंडलच्या प्रश्नावर त्यांनी शिवसेनेचा राजीनामा दिला होता मग इथे का मंत्रिमंडळात बसलेत अजून खुर्चुपवर मी माझ्या समाजासाठी बसलो आहे असे आमचे भुजबळ साहेब म्हणतात आणि त्यांनी त्यांच्या समाजासाठीच त्यावेळेला शिवसेनेचा राजीनामा दिला होता हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख असताना मग आता तुम्ही खुर्चीला चिटकून का बसलेला आहात हा एक महाराष्ट्रासमोर पडलेला प्रश्न हे बघा हे काहीही करू शकत नाही देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस काही करू शकत नाही एसआयटी नेमतील आणि हवा तसा अहवाल घेतात त्यांचे देवेंद्र फडणवीस हे काही करू शकतात देवेंद्र फडणवीस आणि नेपाळचे मंत्री यांच्या कामाची पद्धत सारखी आहे कळलं काय केलं त्यांनी आतापर्यंत इतक्या भ्रष्टाचार चारो मंत्र्यांवर झाले पाच हजार कोटीचा भूखंड गेला असेल तीन हजार कोटीचा एम एम आर डीचा कॉन्ट्रॅक्टाचा विषय सर्वोच्च न्यायालयाने समोर आणला रोज भ्रष्टाचाराची प्रकरणं येत आहेत देवेंद्र फडणवीस यांनी काय केलं एवढंच मला सांगा काय सांगतात ते आम्हाला हां कुठली प्रवचनं देत आहेत कायदा सुव्यवस्था हां काही नाही हातात सत्ता आहात म्हणून तुम्ही नेते आहात हातात सत्ता नसेल त्या दिवशी तुम्ही नेते नसाल या राज्याची सत्ताने सत्तेनं ने तुम्हाला नेता बनवला आहे तुम्ही लोकनेते नाही आहात धन्यवाद